तरी सुद्धा काल परवा कोणीतरी एक महाशय बोलले, अमोल कोल्हे फिरत नाही. मला गंमत वाटली की लोकसभेला तुम्ही 1.5 लाखांनी घरी बसवल्यानंतर बी काही लोक अजूनही हे बोलतायत. त्यांना फक्त प्रामाणिकपणे सांगू शकतो, फार साधा माणूस आहे. माननीय मंत्री महोदय म्हणाले खासदारांना कळत नाही. हो, खासदारांना कळत नाही, कारण खासदारांना आदरणीय पवार साहेबांनी मांडीवर बसवून सतत मंत्रीपद कधी दिलं नाही, म्हणून बहुतेक खासदारांना कळत नाही. पण खासदारांना कळत नसलं तरी खासदारांना एवढं कळतं की गळ्यात कवड्यांची माळ घालायची असली तर निष्ठा सोडून चालत नाही, गद्दारी करून चालत नाही. आणि म्हणून जे कोणी बोलतायत त्यांना एवढंच सांगतो, आजच्या दिवसभराच्या सभा बघितल्या तर गेल्या 2-2.5 महिन्यामध्ये, 2.5 महिने गेले फिरतोय, 139 सभा घेतल्यात. 139 सभा घेतल्यात. जे कोणी म्हणत असतील खासदार फिरत नाही, त्यांनी एकदा आरशात बघावं आणि आरशात बघून स्वतःला विचारावं, 139 मधले 100 सोडा, 39 तरी तुम्ही घेतल्यात का कधी? आणि जेव्हा 139 सभा घेतल्या, हे माझं क्रेडिट नाही, हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आशीर्वाद आहे. आणि त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रभर फिरल्यानंतर, संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढल्यानंतर तुम्हाला खात्रीने सांगतो, महाविकास आघाडीचं सरकार येतं, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणजे आता.